नमस्कार, माझे नाव विशाखा श्याम घोरपडे. मी इयत्ता सातवीत शिकते. मी आज तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणाने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. मुजरा माझा माता जिजाऊंना, मुजरा माझा माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शिवबांनी. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, सन्मान अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे, अन्यायाविरुद्ध पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानानेच मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. रयतेवर होणारा अन्याय अत्याचार पाहून जिजाबाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजेच स्वराज्य असायला हवे. एक विचार स्वराज्याचा, एक विचार स्वराज्याचा, अन पेटल्या लाखो मशाली, अन पेटल्या लाखो मशाली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजेच शिवबांची माऊली, म्हणजेच शिवबांची माऊली. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासूनच शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून घडवले. जिजाऊंच्या प्रेरणेतूनच शिवरायांनी अनेक लढाया जिंकल्या व महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे भगवे निशाण उभारले. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते, तुमच्या चरणापुढे माझी मान सदैव झुकते. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळेच शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले, धर्मरक्षणासाठी जगले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही, असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. पुत्र घडवला वाघासारखा, पुत्र घडवला वाघासारखा, दिली संस्काराची शिदोरी, दिली संस्काराची शिदोरी, झुकला अवघा तख्त दिल्लीचा, अशा खणखणत्या तलवारी, झुकला अवघा तख्त दिल्लीचा, अशा खणखणत्या तलवारी. एक माता जितकी प्रेमळ असते तितकीच कणखरी असते, याचेच उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ होय. स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या जडणघडणीत ही मासाहेब जिजाऊंचाच मोलाचा वाटा होता. समाजहिताचा प्रथम विचार करणाऱ्या राजमाता जिजाऊंची आज प्रत्येक घरी गरज आहे. मित्रांनो, तुम्ही म्हणता, राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या, परंतु त्यासाठी काळजावर दगड ठेवून घडविणाऱ्या मासाहेब राजमाता जिजाऊ आधी घडवाव्या लागतील. थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कार्य जिजाऊ, थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कार्य जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. मित्रांनो, महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये इतिहासाला कलाटणी देणाऱ्या मासाहेब स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ यांना माझे शतशः नमन. शेवटी एवढेच म्हणावे वाटते की स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा लावली, स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा लावली, स्वराज्याची गुढी उभारली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती राजमाता जिजाऊ माऊली, धन्य ती राजमाता जिजाऊ माऊली. एवढे बोलून मी माझे भाषण.